तिला आज ऑफिसला जायला खूपच उशीर झाला होता. तिने घड्याळात पाहिले तर बापरे, साडेदहा तर इथेच वाजले होते. ह्यापुढे आपल्याला गाडी मिळणार कधी आणि आपण ऑफिसला पोहोचणार कधी? आज परत आज परत दुसाने साहेब कटकट करणार. बदलापूरच्या लोकलची ही नेहमीचीच रडकथा. कितीही लवकर निघाले तरी ऑफिसला पोहोचायला उशीरच होत असे. तिचे तिलाच कळत नव्हते की वेळेचे नियोजन नक्की करावं तरी कसं? कारण वेळेत निघाले तर उशीर होतो म्हणून वेळेपूर्वी अर्धा तास आधी निघावं तर ऑफिसला पोहोचायला उशीरच. कधी ओव्हरहेड वायर तुटली, कधी लोकलचे डबडे रुळावरून घसरले, कधी येणाऱ्या गाड्या उशिराने येत असल्याने जाणाऱ्या गाड्या विलंबाने धावत आहेत, कधी कुठल्या तरी रेल्वे फाटकापाशी एखाद्या राजकीय पक्षाचं आंदोलन, तर कधी रेल रोको. हे नेहमीचंच झालं होतं. आणि आणि आज तर काय, मालगाडीच घसरली आहे म्हणजे काय? म्हणजे आता आज ऑफिसला पोहोचायला कमीत कमी बारा तर नक्कीच वाजणार. तिचं ऑफिस पॉईंटला. आंतरराष्ट्रीय सहली आयोजित करणारी एक ट्रॅव्हल एजन्सी. ऑफिसमध्ये स्टाफ बेताचाच. म्हणजे ती धरून सात जणच. ती एकटीच बदलापूरला राहणारी. म्हणजे मध्य रेल्वे मध्य रेल्वेवरची बाकी सर्व वेस्टर्नवाले. कुणी माहीम तर कुणी खार तर कुणी अंधेरीला राहणारे. खरं तर बी कॉम झाल्यावर तिच्या सरकारी नोकरीसाठी बऱ्याच परीक्षा देऊन झाल्या. बँकांच्या तर एकूण एक परीक्षा दिल्या. पण ती लेखी परीक्षेलाच फेल व्हायची. इंटरव्ह्यू तर दूरच राहो. फटाफट प्रश्न सोडवायचे गणित तिला कधी जमलंच नाही. शेवटी वाडणेकर काकांनी ओळखीने ती ह्या ट्रॅव्हल एजन्सीमध्ये चिटकली. म्हणजे जॉबला लागली. पगार बेताचाच होता, पण तिला इथलं काम जमायचं. स्टाफ पण खूप चांगला होता. वेगवेगळ्या सहलींची चौकशी करण्याकरता येणाऱ्या गिऱ्हाईकांना माहिती देता देता वेळ कसा निघून जायचा ते समजायचंही नाही. बरं, ऑफिसचा रोजचाच वेळ साडेनऊ ते साडेदहा, म्हणजे थोडा जास्त असला तरी शनिवार रविवारी सुट्टी असायची. त्यामुळे आठवड्यातून दोन दिवस तरी प्रवासाचा त्रास नव्हता. या एजन्सीत गेली दोन वर्ष कशी भरकून गेली ते तिचं तिलाच समजलं नाही. बाकी सर्व स्टाफ चांगला होता. पण एक दुसाने म्हणून व्यवस्थापक होते, ते जरा कटकट करायचे. नंतर तिला समजलं की ती ट्रॅव्हल एजन्सीच्या मालकांच्या दूरच्या नात्यातील होते. तिने पर्समधून मोबाईल काढला. Dusane sir, good morning. गाड्यांचा गोंधळ आहे म्हणून मला जरा लेट होईल. मालगाडी घसरली आहे. तिने सांगितलं. ठीक आहे, हे तुझं नेहमीचंच झालंय. म्हणजे तू बारा वाजेपर्यंत तरी पोहोचत नाहीस. ठीक आहे, संजयला ब बसवतो तुझ्या काउंटरवर. तू आलीस की मग जाईल तो पासपोर्ट ऑफिसला. दुसाने नाईलाजाने म्हणाले.
त्यांची दा नाराजी पण रास्तच होती. पण ती तरी काय करणार, दुसरा काही पर्यायच नव्हता. बदलापूरकरांना लोकल म्हणजे लाईफलाईन. रेल्वेला समांतर रस्ता नसल्याने लोकल बंद पडली की ऑफिसला दांडीच मारावी लागे. बाय रोड गेलं तर दोन तीन तास सहजच लागायचे आणि हजार दोन हजाराला फोडणी. तिने जिन्यावरूनच पाहिलं, प्लॅटफॉर्म तुडुंब भरला आहे. जिकडं पाहावं तिकडं माणसं. जिनाही माणसांनी फुलून गेला होता. एका गाड्यात किती मा माणसं मावणार? तेवढ्यात कर्जतवरून एक लोकल गाडी आली. पुलावरून गाडी मुंग्यांच्या लगडलेल्या गांडुळासारखी वाटत होती. दोन्ही बाजूंच्या दारातून असंख्य प्रवासी लटकत होते. बदलापूरला दोन चार माणसांनी तरी गाडी पकडता आली असेल की नाही कोण जाणे. अशाच पाच सहा गाड्या म्हणजे प्लॅटफॉर्म थोडा खाली झाला म्हणजे जिना उतरण्याइतपत जागा झाली. ती खाली आली. संजय तिच्या जागेवर काम करणार होता म्हणून तिला तशी काळजी नव्हती. Sanjay senior most staff member, travel agency सुरू झाल्यापासून नोकरीला होता. दिसायला साधारण, काळा सावळाच, पण स्वभावाने सरळ आणि एकदम प्रामाणिक. दुसाने साहेबांच्या एकदम मर्जीतला माणूस. त्याला तिचा त्याचा तिला बराच आधार होता. ती नवीन लागली तेव्हा संजयने तिला काम शिकवले होते. तिला कधी कुठे काही अडले की हातचे काम सोडून मदतीला धावून येत असे तो. असेल तिच्याहून पाच एक वर्षांनी मोठा. तसे तिच्या मनात काहीही नव्हते. पण कामाच्या निमित्ताने म्हणा किंवा इतर काही कारणाने त्यांच्यातील मैत्री वाढत गेली आणि आपुलकीची भावना हळूहळू प्रेमात बदलते की काय अशी परिस्थिती आपोआपच निर्माण झाली. दोघांनाही त्यांच्यामधल्या नात्यातलं काहीच कळत नव्हतं. बाकी स्टाफला स्टाफला पण एका गोष्टीची आदा साधारण चाहूल लागली होती. एक मात्र नक्की, जो काही निर्णय घ्यायचा तो दोघेही घरी विचारूनच घेणार होते. तशी ती अभ्यासात बेताचीच. दिसायला फार देखणी नव्हती, काळी सावळीच, पण तरतरीत. ती आणि तिची आई बदलापूरला एका दोन मजली जुन्या इमारतीत भाड्याने राहत असे. ती साधारण सातवीत असताना वडील गेले. एका छोट्या कारखान्यात नोकरीला असल्याने त्यांना विशेष पगार नव्हता आणि आजारपणात खूप खर्च पण झाला होता. कारखान्याच्या मालकाने तिच्या आईला पहिल्यांदा थोडी फार अधिक आर्थिक मदत केली, पण त्यांच्या कारखान्यात तिच्या आईला नोकरीला ठेवण्यासारखी परिस्थितीच नव्हती. त्यानंतर आईने घरगुती स्वयंपाकाची कामे घेण्यास सुरुवात केली. कधी लग्नाच्या ग्रहमागचा ग्रहमागाचा तर कधी मंजूच्या केळवणाचा तर कधी वाढदिवसांच्या समारंभाचा स्वयंपाक ते अगदी चवदार करीत. हळूहळू तिची आई बाराव्याचा किंवा श्राद्धाचा स्वयंपाक पण करू लागली.
ती राहत होती त्याच्यासमोरच एक बँकेची जुनी सोसायटी होती. म्हणजे त्या काळी एका राष्ट्रीयकृत बँकेच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन बांधलेली. सगळे सभासद बँकेचेच कर्मचारी असल्याने एकमेकांना ओळखत आणि त्यांचे एकमेकांशी संबंधही सलोख्याचे होते. सणासुदीला किंवा छोट्या छोट्या समारंभांच्या वेळी स्वयंपाकाची बरीच कामे तिची आई त्याच सोसायटीत करत असे. लोकही चांगली होती आणि पैशाची देखील कटकट नसायची. वेडणेकर हे त्याच सोसायटीतील एक सदस्य. वडनेकरांकडे तिची आई कधीकधी सणासुदीला पाहुणे रावणे आले की स्वयंपाक करायला जात असे. ते रिटायर झाले आणि वर्षभरात त्यांच्या पत्नीचं कसल्या तरी दुर्धर आजाराने निधन झालं. त्यांचा मुलगा आणि सून दोघेही चार्टर्ड अकाउंटंट होते. कंपनीने दोघांना काही महिन्यांकरता सिडनीला पाठवले आणि ते दोघेही तिथेच एका कंपनीत कायमचे जॉईन झाले. आईबाबांनी पण कायमचे सिडनीला शिफ्ट व्हावे असे त्यांना वाटत होते. पण देवाच्या मनात काही निरळच होतं. काकूंच्या मृत्यूनंतर वेडणेकर काका अगदी एकटे पडले. मुलाचा फोन येई तेवढाच काय तो आधार तेवढाच काय तो आधार असे. तसे ते सकाळ संध्याकाळ फिरायला जात, बाकी वाचन वगैरे करत, नाहीतर टी व्ही बघत बसत. पण किती वाचणार आणि किती टी व्हीवरील कार्यक्रम तरी किती बघणार. बरं, त्यांचे जवळचे असे नातेवाईकसुद्धा मुंबई ठाण्यात नव्हते. मग ते सगळे दूर इंदूरला. वेडणेकरांच्या स्वयंपाकाचे काही जमत नसल्याने तिची आई दोन्ही वेळा त्यांच्याकडे कामाला जात असे. एक दोनदा तर त्यांच्या आजारपणात ह्या दोघी मायलेकींनी त्यांचे खूप केले होते. एकदा तर तर ते हॉस्पिटलाइज असताना ह्या दोघींनी त्यांचे औषध पाणी बघितले होते. म्हणजे तसे त्यांचे मित्र, इतर मित्र वगैरे मदतीला येत, पण ते दुरूनच. त्यांना डबे देणे, वेळेवर औषधं देणे हे त्याच करीत असत दोघीजणी. हॉस्पिटलमधून घरी आल्यावर देखील तिच्या आईने अगदी जवळच्या माणसासारखं हवं नको बघितलेलं. कधी कमी जास्त पैशांची गरज लागली तर वेडणेकर देखील त्यांना मदत करत होते. ह्या ट्रॅव्हल एजन्सीमध्ये त्यांच्याच ओळखीने तिला नोकरी मिळाली होती. खरे तर एकट्या दुकट्या पुरुषाकडे कामाला जायला भांडीवाल्या किंवा स्वयंपाकबाईला काय जरा कचरतात. त्यातच लोकही काही बाईस बोलतात. बरं, हल्लीचा जमाना काही सांगता थोडंच येतंय. काम करायला येणाऱ्या बाईची बाईचा तरी काय भरवसा, तिनेच काही उलटी चाल खेळली तर. पण वेडणेकर एकदम सज्जन माणूस आणि तिच्या आईचे आधीपासूनचेच ऋणानुबंध. पण एकाकी पडल्यापासून वेडणेकर जरा जास्तच विचारात असायचे. आपली आता पासष्टी उलटली, जवळ कोणी नाही. अचानक काही मोठे आजारपण वगैरे आले तर, समजा हातपाय चालेनासे झाले तर, मुलगा काय तर ऑस्ट्रेलिया सोडून थोडी येणार नाही, तो थोडी सोडून इकडे येणार आहे. फार तर आपल्याला तिथे बोलवील, पण ते काही दिवसच, कायमचे थोडेच राहता येईल तिकडे. त्याच्याच व्हिसाचे काही खरं नाही. म्हणजे ते एखाद्या वृद्धाश्रमाची वाट धरणे आले. चांगले घर असून कुठल्या तरी वृद्धाश्रमात खितपत पडावं लागेल.
लक्ष देणारे कुणीतरी गरजू असायला हवे. तिच्या आईला त्यांच्या बोलण्यावरून साधारण अंदाज आलाच होता आणि तिच्या मनात असेच काही विचार काही दिवसांपूर्वी घोळत होते. शेवटी वेडणेकरांनीच विषय काढला. विचारतो म्हणून राग मानू नका, पण आता लेकीचं लग्नाचं वय होत आलं आहे. आज ना उद्या ती सासरी जाणार. मग तुम्ही एकट्याच राहणार. माझंच बघा ना, मुलगा काही ऑस्ट्रेलिया सोडून येणार नाही इथे आणि मला तिथे कायमचं राहता येणार नाही. म्हणजे म्हातारपणी आपण एकटेच. गेल्या दोन वेळेस मी आजारी पडलो तेव्हा या बोलणाऱ्यांपैकी कोण आलं होतं मदतीला माझ्या? तुम्हीच तर सगळं केलं अगदी घरच्यांसारखं. जेव्हा आधाराची खरी गरज असते तेव्हा पैशापेक्षा माणसांची कमतरता जाणवते. पैसे देऊन मिळणारी माणसे तेवढ्या आपुलकीने करत नाहीत हो. सारखं घड्याळाकडे बघत असतात. बरोबर आहे, त्यांनाही त्यांचा संसार असतो. म्हणून मी काय म्हणत होतो, एकमेकांच्या साथीने हा प्रश्न सोडवूयात का? आपण लग्न करून दोघांचे प्रश्न सोडवूयात का? अर्थातच तुमच्या लेकीच्या लग्नानंतर माझी थांबण्याची तयारी आहे. तिच्या आईला हे कधीतरी अनपे अपेक्षितच होतं. वेडणेकरांच्या देहबोलीतून त्यांना कधीतरी हे जाणवायचे. त्यांना शांत झालेले बघून वेडणेकरच म्हणाले, तुम्ही विचार करत असाल की लोक काय म्हणतील, बँकेतल्या एका ऑफिसरने स्वयंपाकीण बाईशी लग्न केलं म्हणून. माझा लेक काय म्हणेल, माझी सुनबाई आणि तिच्या घरचे काय म्हणतील? त्यांची नका काळजी करू, मी सांभाळून घेईन सगळं. तुमच्या लेकीचं तेवढं बघा. उगाच आपल्यामुळे तिच्या लग्नात प्रॉब्लेम नको. पाहिजे तर जी काही स्थळं येतील त्यांना आपण सरळ सांगू असं असं आहे म्हणून. मी येईन तिचा होणारा बाबा म्हणून बोलणी करायला. अहो, परदेशामध्ये अशी अनेक जोडपी लग्न न करता राहतात, लव्ह इन रिलेशनशिपच्या ना गोंडस नावाखाली. त्याचं कौतुक वाटतं जगाला. आपण तसं तर करणार नाही. ही काळाची गरज आहे. बघा पटत असेल तर. तिच्या आईने त्याच रात्री ही सर्व घटना तिला सांगितली. यात अनैतिक असं काहीच नव्हतं, पण समाजाला पचणारं नव्हतं. भविष्याचा विचार केला तर दोन्ही कुटुंबाच्या दृष्टीने वेडणेकरांचा विचार रास्त होता. वेडणेकरही तसे मागे हटणारे नव्हते. त्यांनी मुलाला फोन लावला. सरळ त्यांच्या मनातील सर्व त्यांनी सांगून टाकले. तसे ते दोघेही तिच्या आईला ओळखत होते, पण पोळ्या करायला येणाऱ्या बाईशी लग्न, ते सुद्धा एक तडजोड म्हणून, ही गोष्ट कोणालाच पटणारी नव्हती. पण हळूहळू हा प्रस्ताव मुलांच्या गळ्यात उतरवण्यात वेडणेकर यशस्वी झाले होते. आता तिला हे सगळं आठवायचं कारण म्हणजे संजय. दोन दिवसांपूर्वी संध्याकाळी निघताना तो काहीतरी विचारायचं म्हणून आला, पण बोलू शकला नाही. तिला साधारण कल्पना आली होती की तो काय विचारणार होता त्याची. पण तिच्या आईच्या आणि वेडणेकरांच्या नात्याला संजयच्या घरचे कितपत मान्यता देतील, त्यांनाही असे काही आवडेल का, हे तिला समजत नव्हते. खरे तर हा विषयच एवढा नाजूक होता की जरा ताणले तर सगळेच धाटे धागे तुटण्यासारखे झाले होते. आज परत संजय ऑफिसमधले सगळे निघाल्यावर आला. तिला अपेक्षा होतीच.
संजय, तू काय करणार आहेस ते मला माहिती आहे. मलाच काय, दुसाने सरांपासून सगळ्या स्टाफला माहिती आहे. मी माझ्या आईला पण सगळं काही सांगितलं आहे. पण एक प्रॉब्लेम आहे. तुला तो कितपत प्रॉब्लेम वाटेल ते माहीत नाही, पण तुझ्या घरच्यांना नक्कीच वाटेल. ती एका दमात बोलून गेली. संजय बघतच राहिला. तो काही बोलणार तितक्यातच तिने सरळ सांगायला सुरुवात केली. संजय, एक गोष्ट तुला सांगायची होती. तुला तर माहिती आहे, माझे वडील मी लहान असतानाच गेले. आईनेही खूप कष्ट करून संसाराचा गाडा ओढला. पण मी लग्न करून गेल्यावर ती अगदी ती अगदीच एकटी पडली रे. तिला आधाराची खूप गरज लागेल. तुला त्या वेडणेकर काकांबद्दल बोलले होते ना बघ, त्यांचे आणि आमच्या फॅमिलीचे ऋणानुबंध तर तुला माहीत आहेतच. काकांची पण तशी तीच स्थिती झाली आहे. त्यांनीच परवा एक प्रोफाईल दिला आहे. मुलगा इथे येणार नाही म्हणतो आणि घरी करणारं कोणी नाही. ते आईशी लग्न करायला तयार आहेत, पण माझ्या लग्नानंतर. संजयला हे सर्व अनपेक्षित होतं. असं काय घडेल हे त्याच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं. ठीक आहे, मी घरी बोलतो, मग बघू, असं म्हणत ते दोघेही ऑफिसबाहेर पडले. खरं तर संजयला ही गोष्ट अचानक ऐकल्याने धक्का बसला होता, पण त्याला विशेष वावगे वाटत नव्हते. अशा कित्येक गोष्टी आपण हल्ली ऐकतो आणि शेवटी समाज काय म्हणेल त्यापेक्षा आपल्याला काय वाटतं, पटतं आणि आपल्या भविष्याच्या दृष्टीने काय हितावह आहे हे महत्त्वाचं. पण आपल्या आईवडिलांना हे कितपत आवडेल ह्याबद्दल तो साशंक होता. बरं, ही गोष्ट दुसऱ्या कुणाच्या बाबतीत घडली तर मोठमोठ्या गप्पा मारणारे लोक असतात, पण जेव्हा स्वतःवर येतं तेव्हा समाजात समाजाच्या विरोधात जाऊन निर्णय घेण्याकरता खूप धाडस लागतं. तशी ती संजयच्या घरी दोन तीन वेळा येऊन गेली होती. त्याच्या आईवडिलांना ती पसंत होती. त्याचे तिच्या आईबरोबर एक दोनदा बोलणंही झालं होतं. अगदी त्या दोघांच्या लग्नाच्या दृष्टीने नाही, पण साधारण त्याच अनुषंगाने. पण असं काही घडेल हे कुणाच्याही मनात नव्हते. संजयचे आई-वडील अगदी सनातनी नसले तरी रूढी परंपरा मानणारे होते. त्यांनाही संजयची ही गोष्ट सांगितल्यावर संजयने ही गोष्ट सांगितल्यावर प्रथमदर्शनी धक्काच बसला. त्यांच्या वडिलांचा तर रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही. एक Marathi शाळेत ते एक नावाजलेले शिक्षक म्हणून प्रसिद्ध होते. आई देखील खाजगी पतपेढीमध्ये काम करायची. दोघेही ते राहत असलेल्या वसाहतीमध्ये कोणाच्याही मदतीला धावून जाणारे म्हणून हे कुटुंब प्रसिद्ध होतं. रात्रभर विचार केल्यावर संजयच्या वडिलांनी काहीतरी ठरवले. संजय, ह्या रविवारी आपण तिघेही बदलापूरला जाऊ आणि प्रत्यक्ष भेटीतच काय ते बोलू. त्या वेडणेकर काकांना देखील बोलव त्यांच्याकडे. वडिलांनी संजयला सांगितले. त्या दिवशी शुक्रवार होता, पण ते पुढचे दोन दिवस तिला दोन वर्षांसारखे वाटले. ती आणि तिच्या आईच्या मनात तर शेकडो विचार येऊन गेले.
शेवटी रविवार उजडला. संजयचे आईवडील नक्की काय निर्णय घेणार याबद्दल दोन्ही कुटुंबात खूप उत्सुकता होती, काळजीही होती. सकाळी सकाळी त्यांचा फोन आला आणि त्यांनी दहाच्या सुमारास पोचतो म्हणून सांगितले. वेडणेकर आज पहिल्यांदाच त्यांच्या घरी येत होते. तसे ते कधी जेवणाचा डबा न्यायला येत, पण ते बाहेरूनच. संजयचे वडील शिक्षक असल्यामुळे वेळेचे पक्के होते. बरोबर ते दहाला आले. बँकेत बोलायची सवय असल्याने वेडणेकरांनी प्रस्तावना केली, ओळखी झाल्या आणि मग संजयचे बाबा म्हणाले, असं बघा, लग्न म्हणजे एक अतूट नातं. दोन्ही कुटुंबाची मनं जुळणं महत्त्वाचं. आपण आपल्या आशा आकांक्षा मुलांवर लादून काही बाही निर्णय घेतो आणि त्याची परिणिती शेवटी कुटुंब जोडण्यापेक्षा दुभंगण्यात होते. इतरांना काय वाटेल, लोक काय म्हणतील या भीतीपोटी आपण तडजोड करत बसतो आणि परिणामी आपल्याला जे हवं होतं ते मिळतच नाही. म्हणून आम्ही स्वतः आलो. आमची ह्या लग्नाला खुशीने परवानगी आहे. इतकेच काय, संजयने आपल्या प्रस्तावाबद्दल देखील सांगितले. खरं तर मला एवढा धाडसी निर्णय घेणाऱ्या तुम्हा दोघांना भेटायचं होतं. आम्ही ह्या दोन्ही लग्नाचे साक्षीदारच काय तर भागीदार होण्यासुद्धा तयार आहोत. आता तिची तिची आई वेडणेकर काकू झाली आहे. संजय आणि तिचे पण यथासांग लग्न झालं आहे. तिच्या लग्नात वेडणेकर दाम्पत्यांनीच कन्यादान केले. परवाच दुसाने साहेब रिटायर्ड झाले. संजयला त्यांच्या जागी प्रमोशन मिळाले. तिचा पायगुण म्हणून संजयचे आईबाबा पण खूप खुश आहेत आणि दोन्ही कुटुंब आज अत्यंत सुखी आणि समाधानी जीवन जगत आहे. तिची गोष्ट तुम्हाला सांगण्याचं कारण इतकंच की जर तुम्ही कधी बदलापूरला गेलात तर तुम्हालाही कधीतरी त्या सोसायटीत कुणीतरी भेटेल, नाहीतर बँकेत कुणीतरी भेटेल आणि विषय निघालाच तर तो जरूर सांगेल, अहो तुम्हाला माहिती की नाही, हल्ली काय बोलायची सोय नाही, इथे नाही का एक वेडणेकर म्हणून राहतात, बँकेतल्या एका नावाजलेला ऑफिसर होता, पण दुर्बुद्धी कशी होती बघा ना, पोळ्या करायला येणाऱ्या बाईशी लग्न केले आणि ते सुद्धा रिटायर्ड झाल्यावर. मुलगा सून तिकडे परदेशात म्हातारचर म्हणतात ते ह्यालाच, दुसरं काय, आता काय बोलायचंय. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्ही कृपया बोलणाऱ्यांची री ओढू नका, चेष्टा करू नका. समाजाला न घाबरता, न लाजता, काळाची गरज ओळखून धाडसी निर्णय घेणाऱ्या वेडणेकरांसारख्या लोकांचं कौतुक करण्याचे धारिष्ट्य दाखवता येत नसेल तर निदान त्यांची खिल्ली उडवू नका. तर मग मित्रमैत्रिणींनो, वयोवृद्ध झाल्यावर त्यांची एकाकीपणा होतो. त्यांच्या आयुष्यात एकाकीपणाशिवाय काहीही उरत नाही. अशा वेळेस अशा प्रकारचे निर्णय घेतले जातात, पण समाजामध्ये त्यांची खिल्ली उडवली जाते. पण ते योग्य आहे की अयोग्य तुम्हीच कमेंट करून सांगा. आणि ही जर कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.